खेड तालुक्यातील शेलपिंपळगाव ग्रामपंचायत स्वच्छतेबाबत उदासीन असल्याचं दिसून येत आहे. घंटागाडी असूनही परिसरात हॉटेल चालक कचरा मोठ्या प्रमाणात टाकतात आणि त्यामुळे दुर्गंधी पसरते. मोहितवाडी परिसरात धाबे, मंगल कार्यालय आणि हॉटेल चालकांकडून कचरा शिक्रापूर चाकण रस्त्यालगत टाकला जातो, परंतु याकडे ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. शेलपिंपळगाव ग्रामपंचायतच्या हद्दीतील कचरा उचलण्यासाठी घंटागाडी ठेवण्यात आली आहे, परंतु ही घंटागाडी असूनही कचरा उचलला जात नाही, त्यामुळे कचरा रस्त्यावर आलाय. या संदर्भात ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे विचारणा केली असता आम्ही नोटिसा दिल्यात, परंतु आमचं कोणी ऐकत नाही, तसेच आम्ही काहीच करू शकत नाही अशा प्रकारची उडवाउडवीची कारणं देण्यात येतात. परंतु कचरा उचलण्यासाठी ग्रामपंचायतीकडून कोणतीही पर्यायी उपाययोजना करण्यात येत नाही. कचरा रस्त्यावर येतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. अनेक दिवसांपासून मोहितवाडी भागातील कचरा उचललाच गेला नाहीये. याकडे ग्रामपंचायतीचंही दुर्लक्ष होत आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेने याकडे लक्ष देणं गरजेचं झालंय. हे सर्व थांबवण्यासाठी ग्रामपंचायतीनं लवकरात लवकर हॉटेल आणि मंगल कार्यालय चालकांवर कारवाई करून घंटागाडी सुरू करावी अशी मागणी देखील स्थानिक ग्रामस्थ करतायत.
म्हणून टाकतात, त्याच्यामुळे आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होतो, फार मरायची वेळ आली. ग्रामपंचायतीला वेळोवेळी अर्ज दिलेत, पण ग्रामपंचायत काही दखल घेत नाही. हा बघा कचरा इथे किती घाण आहे सगळी. हे घाण पाणी साचलं इथे खाली. त्या कचऱ्याचा सगळा घरापाशी वास येतो. सगळे हॉटेल व्यावसायिक इथं घाण आणून टाकतात. ग्रामपंचायतीला बरेचसे अर्ज दिले, पण ग्रामपंचायत काय उडवाउडवीचे उत्तर देतात, बघू नोटिसा दिल्यात, नंतर करू, असं करू, तसं करू. आमची कोण दखल घेत नाही. ओके, धन्यवाद.
News reporter Babaji Pawale, Shivner Prime, Rajgurunagar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.